हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा माझा लॉंग व्हिडिओ आहे, पण आज माझं शिलाईचं काम बंद आहे. तर याचं कारण असं की आज लाईटच नाही आहे आणि लाईटवरची मशीन असल्यामुळे लाईट गेली की काम बंद. म्हणून म्हटलं आता काय करायचं, तर आता मी असं ठरवलं की कपाट लावून घेऊया. तर बघूया माझ्या साड्यांचं कलेक्शन. अशा ह्या साड्या सगळ्या अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. कधीच आवडीनं मी कपाट लावत नाही. मला सगळ्यात जास्त कंटाळा या कामाचा येतो, कारण दिवसभर पण माझा व्यवसायच कपड्यांचा असल्यामुळे मला माझ्या कपड्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही भेटत. तर चला आपण एक एक साडी काढूया आणि यामध्ये काय काय स्पेशल साड्या आहेत. आणि ह्याच्यापेक्षा थोड्या साड्या माझ्या माहेरमध्येच आणि बऱ्याचशा साड्या ज्या वेळेला आमच्या गावात महापूर आला त्यावेळेला फेकून दिल्या. बाई म्हटलं की बाईला साडीची आवडही असते, पण ह्यातल्या बहुतेक साड्या मी स्वतः घेतलेल्या नाहीत आणि घ्याव्या पण लागत नाहीत, कारण प्रत्येक सणाला माहेरी कुठं कार्यक्रम असला तर आहेरामध्ये साडी आणि असं आवर्जून मी बाबा दुकानमध्ये जाऊन एखादी साडी मला आवडली म्हणून सगळी कामं हातातली टाकून साडी कधीच घेतलेली नाही. हे आमचे कार्टून आल्यात आता. आता काय बोलू नका म्हणजे.
साड्या तर भरपूर आहेत, पण त्या नेसण्याची वेळ माझ्यावर जास्त जास्त येत नाही, कारण घरामध्ये मी असते कायम आणि घरामध्ये डेली यूजसाठी गाऊन वापरते, त्यामुळे रोज साडी नेसायला मला तर काय जमत नाही. आणि ज्या वेळेला पण मी साडी नेसते त्यावेळेला मला पूर्ण दिवस अवघडल्यासारखं वाटतं आणि काम पण मला पटापट होत नाही. त्यामुळं मी सणवार किंवा माझा ज्यावेळेस उपवास असतो किंवा काय आणि असतं, जर मला कुठं बाहेर जायचं असेल तर मी त्या दिवशी सकाळी साडी नेसून बसते. मला म्हणजे डबल साडी नेसायचा ताप होणार नाही असा एवढा मला साडी नेसायचा कंटाळा येतो. मिस्टरांना म्हटलं मला ड्रेस घ्या, तर मिस्टर बोलतात जर तुला ड्रेस घालायचा असेल तर तू माहेरी गेल्यावर घाल आणि इथं मी तुला काही ड्रेस घालू देणार नाही. असं काही नाही आहे, जबरदस्ती नाही, बाहेर कुठं चालले तर मी घेते ड्रेस, पण मला साड्याच आवडतात आणि मला असं वाटतं की मी साडीमध्ये छान दिसते. आणि माझ्या मिस्टरांचं सुद्धा असं म्हणणं आहे की तुला साडी छान दिसते, तू रोज साडीच वापरत जा.
अशा भरपूर साड्यांचं कलेक्शन माझ्याकडे आहे. आणि तुम्ही म्हणत असाल एवढ्या साड्या, तर यातली कोणतीच एक साडी व्हाईट कलरची सुरुवातीला दाखवलेली सोडली तर कुठलीच साडी माझ्या लग्नाच्या वेळची नाही आहे. कारण 2019ला जो पूर आला त्यामध्ये 11 ते 19पर्यंत जेवढ्या पण साड्या घेतल्या होत्या त्या सगळ्या खराब झाल्या आणि त्या फेकून देण्या पलीकडे कुठलाच मार्ग नाही उरला. त्यानंतरच्याच ह्या सगळ्या साड्या आहेत. म्हणजे ह्यावर मागच्या 2 वर्षामध्ये माझ्या 5 भावांचं लग्न, एका बहिणीचं लग्न, असे सगळे लग्नाचे कार्यक्रम झाले. त्यामध्ये मला ह्या साड्या सगळ्या घेतल्या होत्या. भाऊबीज, रक्षाबंधन जरी नाही म्हटलं, मी इथं जरी दिवाळीला नाही साडी घेतली तर मला माहेरी निदान 2 तरी साड्या भेटतात नेहमी. मग आता आम्ही अलीकडे त्यांना म्हणते मला साड्या नका घेऊ, मला बाकी काहीतरी घ्या म्हणून. आता प्रत्येकाने सुद्धा काय काहीतरी वेगळं घ्यायचं आणि मला द्यायचं असं करतात भाऊ पण. तर हा जो लेहंगा आहे तो माझ्या मिस्टरांनी एका फेस्टिवलसाठी माझ्यासाठी घेतला होता. याचा उपयोग तेवढा फेस्टिवल पुरताच झाला आणि या गोष्टीबद्दल मला खूपच वाईट वाटते, कारण आता हा लेहंगा मी इथं सासरी तर नाही वेअर करू शकत आणि असं कुठलं मोठं फंक्शन पण नाही की बाबा ज्या ठिकाणी मी तो घालून जाऊ शकते. तर याचा कलर पिंक कलर आहे, म्हणजे पिंक पण नाही डार्क आणि रेड पण नाही, असा बीटरूटसारखा कलर आहे, क्वीन कलरसारखा. तर पूर्ण हा मिरर वर्क आहे. तर याचा जो दुपट्टा होता तो मी स्वतः डिझाईन केला होता, त्याच्यावरती मिरर वगैरे लावून, आणि खूपच छान आहे. तर ही अशी डार्क कलरची साडी आहे, ग्रीन कलर काय डार्क. ही साडी माझ्या भाचीबाईंच्या बारशातली आहे, ज्याची घडीसुद्धा मी अजून उलगडून बघितलेली नाही आहे. कारण मी ज्या वेळेला एखादी साडी आणते किंवा मला कोणी घेतं पण, तर घेतल्याच्या नंतर 6 महिन्यानंतरच मी त्या साडीचा ब्लाऊज शिवते किंवा त्या साडीला मला शिवण्याची इच्छा होते त्याच्यावरती ब्लाऊज वगैरे. तर अजून तर काही या साडीचा नंबर नाही. ही पण साडी जी आहे ते एका पाहुण्यांच्या लग्नामध्ये नेसवलेली आहे, पण ही पण नाही शिवली, कारण ह्याच ब्लू कलरच्या शेडमध्ये माझ्याकडे 7 कलरच्या साड्या आहेत. काठपदरमध्ये जास्त कलेक्शन माझ्याकडे साड्यांचं आहे. मला पार्टीवेअर वगैरे साड्या एवढ्या जास्त नाही आवडत आहे, मला काठपदरच साड्या आवडतात. आणि मराठमोळी स्त्री ही काठपदरच्या साडीमध्ये छान दिसते आणि कोणत्याही कार्यक्रमामध्ये काठपदर ही साडी उठून दिसते.
तर अशा पद्धतीने माझं आज कपाट लावण्याचं काम तरी पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हालाही असे आपले आपले कपडे ठेवायचा कंटाळा येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.